shri swami samarth, जय जय swami samarth. आज आपण या व्हिडिओमध्ये श्री गुरुचरित्रातील 14वा व 18वा अध्याय का वाचावा याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब तसेच सोबत असलेल्या बेल आयकॉनचे बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आपले जे काही व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचेल. श्री गुरुचरित्रातील 14व्या अध्यायाला खूप जास्त महत्त्व आहे, कारण हा अध्याय संकटहरण करणारा आहे. या अध्यायाच्या संकल्पनाने आपल्याला लवकर फलप्राप्ती होते आणि जीवनातील कितीही कठीण प्रसंगातील समस्यांना आपण सामोरे जाऊ शकतो. 14वा अध्याय वाचण्याचे महत्त्व म्हणजे हा अध्याय सायंदेव यांच्या जीवनातील संकट आणि त्यातून गुरु नृसिंह सरस्वतींच्या कृपेने त्यांची मुक्तता यांचे वर्णन करतो. या अध्यायाच्या पठणामुळे आकस्मिक संकटातून मुक्तता आणि संरक्षण मिळते. तसेच हा अध्याय क्रूर यवना शासन या नावानेही ओळखला जातो. यात श्री नृसिंह सरस्वतींनी सायंदेव यांच्यावर केलेल्या विशेष कृपेचे चित्रण आहे. सायंदेवाने वंश परंपरागत अढळ भक्ती मागितली आणि क्रूर यवनापासून सायंदेवाचे प्राण वाचवून श्री गुरूंनी अभय देऊन वंश परंपरागत अढळ भक्तीचे आश्वासन त्यांना दिले. आता जर या 14व्या अध्यायाचे आपण आपल्या नित्यसेवेत जर रोज पठण करतो किंवा संकल्पयुक्त पठण करतो तर आपल्या जीवनातील संकटांचा नाश होतो. सद्गुरू कृपेने जीवनाच्या महासागरातून सहज विहार करू शकतो. आपल्याला मनशांती आणि समाधान प्राप्त होते. भक्ती आणि आध्यात्मिक प्रगती होते. तसेच श्री गुरुचरित्रातील 18व्या अध्यायाचे महत्त्व म्हणजे हा अध्याय गरीब ब्राह्मणाचे दारिद्र्य दूर करणारा गुरु नृसिंह सरस्वतीचे चरित्र सांगतो. या अध्यायाच्या नित्यपठणाने आपले दारिद्र्य नष्ट होऊन संपत्ती, लक्ष्मी प्राप्ती आणि कर्जमुक्ती होते. तसेच व्यापारात वृद्धी आणि आर्थिक परिस्थिती सुधारण्यास मदत होते. हा अध्याय दारिद्र्य ब्राह्मणाचे उद्धार या नावानेही ओळखला जातो. यात श्री नृसिंह सरस्वतींनी एका दरिद्री ब्राह्मणाचे दारिद्र्य कसे दूर केले याचे वर्णन केले आहे.
आता बघूया की हा अध्याय रोज पठण केल्याने आपल्याला काय लाभ होतात. तर आपल्या घरात जी काही गरिबी, दारिद्र्य आहे ती नष्ट होऊन लक्ष्मी मातेची कृपा आपल्याला प्राप्त होते. जर कर्ज असेल तर त्या कर्जातून आपली मुक्तता होते, आपली आर्थिक परिस्थिती सुधारते आणि आपल्या व्यापारात वृद्धी येते. आता श्री गुरुचरित्राचे 14 व 18व्या अध्यायाच्या पठणाचे नियम. तर या पठणाचे नियम म्हणजे या सेवेत नॉनव्हेज खाणे अतिशय प्रतिबंधित आहे, कारण जिथे दत्त सेवा म्हटलं तर तिथे नॉनव्हेज वर्ज्य असते. त्यामुळे तुम्ही जर 14वा व 18व्या अध्यायाची सेवा कोणत्याही दिवशी केली तरी हरकत नाही, पण मात्र त्या दिवशी तुम्ही नॉनव्हेज कटाक्षाने टाळावे. एखादा ठराविक दिवस निवडून त्या दिवशी तुम्ही तुमची सेवा करा. जर तुम्ही 7, 11, 21 किंवा 108 दिवसांचे पारायण संकल्पयुक्त पारायण करत असेल तर संकल्प पूर्ण होईपर्यंत तरी तुम्हाला मांसाहार वर्ज्य करावा लागेल. नॉनव्हेज खाऊन कधीही या अध्यायांचे पठण करू नये. परंतु हा, जर तुम्हाला आठवड्यातून एखादा दिवस निवडायचा असेल की या या दिवशी आम्ही या अध्यायाचे पठण करणार आहोत, तर ॲटलिस्ट तुम्ही त्या दिवसाचे तरी नियम पाळा. म्हणजे जर तुम्ही गुरुवारी ठरवले दर गुरुवारी 14वा व अध्याय 18वा अध्याय वाचणार, तर त्या दिवशी तुम्हाला मांसाहार वर्ज्य करावा लागेल. महिलांसाठी मासिक पाळीच्या 6 दिवसात ही सेवा टाळावी. पिरियड जर चालू असेल तर मोबाईलवर सुद्धा या अध्यायांचे श्रवण करू नये. या अध्यायाचे पठण करण्यास गुरुचरित्र पारायणासारखे खाण्यापिण्याचे नियम, रात्री जमिनीवर झोपावे, ब्रह्मचार्य यांसारखे काहीच नियम लागू होत नाही. फक्त यांना वर्ज्य आहे तो मांसाहार. जर तुम्हाला स्वतः काही नियम पाळायचे असेल तर तुम्ही ते नियम पाळू शकता. ही सेवा चालू असताना स्वामी महाराज, दत्त महाराज आपली खूप परीक्षा घेतात. काही लोकांना सेवा करताना घरात भांडणे, कंटाळा, त्रास, घरात अतिशय क्लेश, द्वेष, अडचणी निर्माण होतात आणि अशा वेळी आपण काय करतो, ही सेवा मध्येच सोडतो. परंतु अशा वेळी आपली ही सेवा चालूच ठेवावी आणि आपले स्वामी महाराज श्री दत्त महाराज यांच्यावर अतोनात विश्वास ठेवून ही सेवा चालूच ठेवावी. असे म्हणतात की श्री गुरुचरित्राचा अध्याय 14वा अध्याय हा वैराग्य भावना जागृत करणारा आणि सांसारिक बंधनातून मुक्ती देणारा आहे. म्हणून विवाह योग येण्यासाठी हा अध्याय वाचू नये.
ही सेवा करण्यासाठी तुम्हाला वेळेचे बंधन नाही. जर तुम्हाला सकाळी वाचण्यात आले तर वाचा किंवा तुम्ही सकाळी संध्याकाळी कधीही ही सेवा करू शकता. फक्त दुपारी 12:30 ते 1:30च्या दरम्यान ही सेवा करू नये, कारण यावेळी दत्त महाराज भिक्षेस जातात, त्यामुळे तुम्ही या काळात ही सेवा टाळावी. ही सेवा तुम्ही तुम्हाला जिथे शक्य होईल तिथे करू शकता. श्री स्वामी समर्थ. जर तुम्हाला आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलशी जोडलेले राहा. श्री स्वामी समर्थ.